नमस्कार, मी डॉक्टर विनयकुमार राठोड, पोलीस अधीक्षक, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण. मकर संक्रांतीचा सण येऊ ठाकलेला आहे आणि अचानकपणे नायलॉन मांजाचा वापर पतंग उडवण्यासाठी वाढताना दिसत आहे. या वापरामुळे अनेक नागरिक, पक्षी हे जखमी होत आहेत. काही ठिकाणी तर दुर्दैवाने प्राणांतिक घटना सुद्धा घडलेली आहे आणि त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांनी नायलॉन मांजा विक्रेत्यांवर त्याचबरोबर वापरावर अतिशय कडक कारवाई करायला सुरू केलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी जे जे दुकानं असे मांजा वापरताना आढळले आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. यामध्ये आम्ही त्यांच्यावर बी एन एस एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोर कारवाई करीत आहोत. यामध्ये आपल्याला हे लक्षात घेणं आवश्यक आहे की नायलॉन मांजा विकत घेणे, विकणे आणि वापर करणे या तिन्ही गोष्टी या अपराधाच्या कक्षेमध्ये येतात. त्यामुळे आपण सर्वांनी याचा वापर पूर्णपणे टाळावा आणि होणारी जीवित आणि वित्तहानी टाळावी. आपल्या मुलांचे आणि प्राणी मात्र तसेच पक्ष्यांचे जीव वाचवण्यासाठी हा वापर पूर्णपणे बंद करणे ही काळाची आवश्यकता आहे. मी सर्व नागरिकांना आवाहन करत आहे की आपण कुठेही नायलॉन मांजाचे विक्री किंवा वापर होत असल्यास, असे काही निदर्शनास आल्यास आपण तात्काळ पोलिसांना कळवावे. आपले नाव पूर्णपणे गुपित ठेवण्यात येईल. लोकांची आणि प्राणीमात्रांची सुरक्षितता ही आपली सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. चला, या मकर संक्रांतीला नायलॉन मांजाला पूर्णपणे नकार देऊन आपण ही आपली मकर संक्रांत साजरी करूया. धन्यवाद.